Welcome guys to our new vlog. आज आम्ही चाललो डिझनीलँडला. डिझनीलँड अभी भिवंडी में आ गया है डिज्नीलैंड. अमेरिका कहता तो तुम क्या हो, हम कहते तुम क्या हो बे, भिवंडी में डिज्नीलैंड चलो.
हॅलो फ्रेंड्स, हे बघा समोरच तुम्ही बघू शकता डिझनी पार्क आहे आणि आज सुट्टीचा वार आहे, त्याच्यामुळे गर्दी पण खूप आहे. आणि तुम्हाला इथे बाईक पार्किंग, कार पार्किंग सगळं अवेलेबल आहे. हे बघा, आणि 60 रुपये एंट्री तिकीट आहे. तर मयुरेश आता तिकीट काढायला गेलाय. आपल्यासोबत अजून 3 पार्टनर एक्स्ट्रा आहेत आपले, त्याच्यामुळे आपण 5 तिकीट
60 रुपये पर हेड तिकीट आहे.
आणि हे बघा असे छोटे छोटे ना इथे स्टॉल पण आहेत इयरिंग्सचे. आणि आणि समोर ब्रँड हाऊस आहे, तर आता आम्ही तिथे जातोय. अजून आपल्या सोबतचे आले नाहीत ना, तर मयुरेश म्हणतो आपण तोपर्यंत तिकडे फिरून येऊया. तर आम्ही समोर जातोय आता.
600 ला आहे.
हे बघा, वन पीस 600 ला आहे, डबल XL 600 ला आहे. सगळेच तसे आहेत, सगळ्यांची प्राइस सेमच आहे. हा तर आपल्याकडे आहे ना हा ब्लॅक जीन्स,
कुठला? म्हणजे असा सेम नाही, थोडासा असं आहे,
असाच आहे आपला.
मुक्ती लिहिलं आहे, वाटतं का ओरिजिनल आहे.
हे बघा टी शर्ट आहेत, जीन्स आहे, सगळं आहे इथे.
हो, आपला कुर्ता घेतला ना तसा कपडा आहे, बरोबर. चला आता आपण एंट्री मारू.
सांग ना एंट्रन्स.
हे बघा आता आपल्याला आपला एक फ्रेंड अजिंक्य, त्याची वाईफ आणि त्याचा मुलगा आराध्य जॉईन झालेला आहे. चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो डिझनीलँड. हा बघा आमचा शाहरुख खान. बरं, अजून काय? अरे त्या मम्मी पप्पाचा डान्स कसा वाटला तुला?
ये सब क्या देखना पड़ा, मैं तो मर गया.
आता इथं आतमध्ये ना मरमेड शो आहे, चला तुम्हाला दाखवतो.
हा बघा, आता इकडे मेला चालू होतोय, जत्रा. हे सगळी अशी दुकान आहेत. हे बघा, टॉय ट्रेन पण आहे. अरे, ते कशात बसायचं तुला?
मला सगळ्यात बसायचं.
आकाश पाळण्यात बसशील का?
हा, बसशील ना.
आता आम्ही या होडीच्या राईड मध्ये बसणार आहे. आराध्या, एक्साइटेड?
No.
अभी मजा आएगा ना बेटा. हाय करा रे.
हाय.
अभी थोड़ी देर बाद और एक शॉट लूंगा, तब देखना इनके चेहरे. हमरा नाम हा.
मयुरेश, तुझी रिएक्शन काय आहे?
माझी रिएक्शन आता अशी आहे, नंतर बघा.
आराध्या तर फुल
फुल एक्साइटेड आहे आराध्या.
No.
यो.
Aaradhya, start.
Today is not mood in yo. Today mood is yo.
चालू झालाय आता.
ए! मर जा.
फायनली अभी बंद हो गया.
रिएक्शन.
कशी होती रिएक्शन?
एकदम बेस्ट.
आवाज.
आराध्याचं काय फिक्सच नाही होत.
इथे एरोप्लेन बघतो, एकदा इकडे बोलतो, एकदा तिकडे, आणि तिथून हा असा आहे ना बावळट, आणि नक्की पाण्यात पडेल.
आम्ही या राईड मध्ये बसलेलो आणि फुल हॉरिबल एक्सपिरियन्स झाला आमचा.
आराध्य आता बसल्या प्लेन राईड मध्ये. आराध्य हाय कर. आवाज टाईट झाली वाटतं. आराध्य, आवाज टाईट. अरे आवाज टाईट.
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय. घाबरला होतास ना?
नाही.
फ्रेंड्स, तर आमची डिझनी पार्कमध्ये मस्तपैकी मजा मस्ती करून झाली आहे आणि आता आम्ही आलो आहे डिनरसाठी जलसा ढाब्याला. फर्स्ट टाईम आलो आहे आम्ही ह्या ढाब्याला, तर बघूया.
और we are here.
हे बघा, जरा आता आपण जलसा ढाब्याला आलो आहे डिनरसाठी. हा एंट्रन्स आहे आणि इथे अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. हे बघा, मोठा आहे हा ढाबा. इथे वरती पण आहे सिटिंग अरेंजमेंट, आतमध्ये पण आहे, बरीच आहे जागा. आम्ही पण इथे फर्स्ट टाईम आलो आहे. किती दिवसापासून आमचं चाललेलं, आज जाऊया उद्या जाऊया, शेवटी मुहूर्त आलेला आहे. हा बघा.
अभी हात सूर्याजी.
हे बघा, तुम्हाला जर सेपरेट पाहिजे असेल तर असं पण आहे. इथे असं कॉमन आहे आणि तिथे सेपरेट आहे. तर आता आपण बघूया आपण कुठे बसणार आहे. तिथे तर ते सगळं फुल आहे म्हणतात, तर आपण इथे बसूया.
सलाड आणि चटणी दिलेली आहे.
आता आम्ही चना कोळीवाडा आणलेला आहे.
ढाब्याला आला तर हा मॅन्डेटरी आयटम आहे. सगळ्यांनी ढाब्यावरती आल्यावरती हा मॅन्डेटरी आयटम मागवा, चना कोळीवाडा. तर आता आलेला आहे Dubai dry, chicken Dubai dry. आता आपल्याला मृण्मयी टेस्ट करून सांगणार आहे कसं आहे ते.
चिकन दुबई ड्राय घेतलाय, टेस्ट करूया. तर आता आपण टेस्ट करून बघूया. गरम आहे, मस्त आहे, बोनलेस आहे, छान आहे.
आपला मेन कोर्स आलेला आहे, मुर्ग मुसलम आणि रोटी. आराध्य, कशी आहे टेस्ट?
चांगली आहे.
आवडली तुला? कसं होतं जेवण?
एक नंबर आहे, जलसा आहे पूर्ण जलसा.
आणि सर्व्हिस पण फास्ट होती. काय वाटतं अजिंक्य?
हा,
यप्पी.
जेवल्यानंतर थम्सअप is mandatory. आता थम्सअप आलेला आहे आपला. हे बघा, आता आपलं बिल आलंय 1831, 5 जणांचं बिल आलंय. एवढं कॉस्टली नाही आहे, सर्व्हिस पण चांगली आहे. फक्त इथे फिंगर बाउल नाही आहे.
कार्ड का बारकोड आहे
आपल्याला जाऊन बेसिंगच्या इथे जाऊन हात धुवायला लागतात, फिंगर बाउल नाही आहे.
जेवल्यावर थोडं जिरवायचं म्हणून तिकडे हात धावून जाऊन धुवायचे.
इथं बघा, लहान मुलांसाठी प्लेइंग एरिया पण आहे. झोपाळे, पाळणे वगैरे आहेत, घसरगुंडी आहे.
पण टेस्ट छान होती ढाब्याची ना, टेस्टच वेगळी असते.
थोडंसं तिथं गेमिंग झोन पण आहे पुढे. हा बघा, इथं गेमिंग झोन पण आहे. हे बघा, जेवल्यानंतर यांचं काय चाललंय, झोके घेतात झोके.
अरे असं वाटतं आपण परत त्याच्यावर आलो. पप्पा, मी होडीमध्ये बसलोय.
तर आता आपलं जेवण करून झालेलं आहे. आता अजिंक्य जाणार पडघ्याला. चला मग आपण हा ब्लॉग इथं संपूया. जे कोणी नवीन असेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. Tata, bye bye.
Bye.